मुक्ता हो म्हणाली पहिल्यांदी, तेव्हा तो आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता, कारण mukta barve सारखी महाराष्ट्राची लाडकी ॲक्ट्रेस ही आणि दोन दोन भूमिका आणि त्या म्हणजे एकाच सिनेमात प्रेक्षकांना एक ट्रीट मिळणार आहे की एकाच सिनेमात दोन मुक्ता बघायला मिळणार आहेत.
बावीस तारखेला मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आणि त्यात मी तुम्हाला सांगणार <laughs> सगळं.
का निवडला?
इकडे आल्यानंतर काम करताना जे ग्राउंडिंग लागतं, जे जो कामातला विश्वास लागतो किंवा जे आप-, जी स्थिरता आपल्यात यावी असं वाटतं, तर मला असं वाटतं की माझ्यासाठी ते ग्राउंडिंग मुक्ता होती.
हम्म.
आणि या दोघींच्या मैत्रीचा एक छोटासा निर्माते दिग्दर्शक म्हणून जो काही फायदा आहे तो मी सांगतो.
तर अशा प्रकारच्या सिनेमात प्रत्येक भूमिका साकारणाऱ्या माणसासाठी ते चॅलेंजिंग आहे. म्हणजे निर्मिती मूल्यांपासून म्हणते मी, पटकन वर्किंग वर्किंग करायला, कारण एक्साइट होतो ना नट की आता मजा दोन रोल.
बरोबर. दोन रोल.
मुक्तानी हाय हिल्स आहेत म्हणून चढताना त्रास नको म्हणून ती अनवाणी होती, पण एकदाही काकू न करता ती वीस पंचवीस मिनिटं शांतपणे उभी होती.
काही जणांना त्याच्याबद्दल जर आवडलं, काही आक्षेप असेल तर त्यांचा त्यांचा वैयक्तिक मुद्दा होता असं मला वाटतं, किंवा त्यांचा काही वेगळा अजेंडा असेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं Maharashtra Jagranमध्ये. एकवीस नोव्हेंबरला नवाकोरा चित्रपट येतोय asambhav नावाचा आणि माझ्यासोबत भली मोठी स्टारकास्ट बसली आहे. एकंदरीत सर्वात आधी मी सचितकडे जाते, कारण की असंभव होतं त्यांनी संभव करून दाखवलं आहे तुम्हा सगळ्यांना एकत्र आणून. तर आपल्याकडे ना हॉरर आणि हे जॉनर फार कमी येतात मराठीमध्ये, तर तुला हा विषय कसा सुचला आणि तू हे कसं सगळं जुळून आणलं?
नाही, हा विषय मला अजिबात सुचला नाही. हा विषय सुचला कपिल भोपटकरला. त्याचं संपूर्ण श्रेय माझा मित्र कपिल भोपटकर याचं आहे. त्याला ही कथा सुचली मुळात. त्या कथेची वन लाईन होती आणि कपिल हा मूळ पेशाने प्राध्यापक आहे, तो खालसा कॉलेजचा डीन आहे आणि त्यांनी जेव्हा मला ही कथा ऐकवली तेव्हा मला ती फारच आवडली. आणि त्याचं बॅकग्राऊंड असं आहे की भारतमाता जे थिएटर आहे त्याचा तो ओनर आहे, सो ते एक त्याची पार्श्वभूमी असल्यामुळे त्याला चित्रपटांची प्रचंड आवड आहे. पण कथा जेव्हा मी ऐकली तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की ही कायच्या काय विलक्षण कथा आहे आणि ह्याचं काय होऊ शकतं हे विजन कुठेतरी माझ्याकडे होतं. आणि मग आमचा मित्र विशाल इनामदार, मी आणि कपिल भोपटकर ज्याची कथा होती, आम्ही कथा फुलवायला घेतली आणि मग स्क्रीन प्लेचं लिखाण एक दीड पावणे दोन वर्ष केलं. कारण कपिलनी फुल फ्लेश कधी कथा पटकथेचं लिखाण केलं नव्हतं, तर त्याच्या त्याला फक्त थोडंसं चॅनलाइज करायचं काम मी करत होतो. आणि सिनेमॅटिकली जेव्हा ते पडद्यावर येणार आहे तेव्हा ते कसं दिसलं पाहिजे हा गायडन्स देणं खूप महत्त्वाचं होतं. सो या सगळ्यामध्ये मग अनेक मी इंटरव्ह्यूजमध्ये म्हटलं की वेगवेगळ्या प्र प्रकारे त्या वेगवेगळ्या पात्रांच्या वेगवेगळ्या ड्राफ्ट झाले, पटकथेचे वेगवेगळे ड्राफ्ट झाले, असं करून एक प्रवास पूर्ण झाला लिखाणाचा. मग लिखाण झाल्यानंतर जेव्हा एवढी भव्य फिल्म लिहिली जाते तेव्हा त्याला सक्षम निर्माता लागतो. लिखाणाच्या प्रोसेसमध्ये ती इतकी भिनली कथा माझ्यामध्ये की दिग्दर्शनाची पण जबाबदारी मी घेतली. आणि मग निर्माता म्हणून माझा मित्र नितीन वैद्याला मी जेव्हा अप्रोच केलं तेव्हा त्यांनी मला हे सजेस्ट केलं की आपण दोघांनी मिळून ह्याची निर्मिती करूया. त्यामुळे त्याचं श्रेय नितीनला जातं. आणि मग जेव्हा मुक्ता हो म्हणाली पहिल्यांदी तेव्हा तो आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण होता, कारण mukta barve सारखी महाराष्ट्राची लाडकी ॲक्ट्रेस ही आणि दोन दोन भूमिका आणि त्या म्हणजे एकाच सिनेमात प्रेक्षकांना एक ट्रीट मिळणार आहे की एकाच सिनेमात दोन मुक्ता बघायला मिळणार आहेत. आणि त्यानंतर त्याच्यावरती सोन्याचा मुलामा लागला म्हणजे जेव्हा प्रिया हो म्हणाली की प्रियासारखी ॲक्ट्रेस आणि मुक्तासारखी ॲक्ट्रेस एकाच सिनेमात असणं, त्यात मी त्यांचा हिरो आहे, हे माझ्यासाठी भाग्य आहे.
हम्म.
आणि इतक्या दोन गुणी अभिनेत्री एकत्र आल्या आणि प्रियाचाही रोल इतका चॅलेंजिंग होता की ती भूमिका आज मला विचार करताना असं वाटतं की कोणी दुसरं करूच शकत नाही प्रियासारखी छान. आणि ती दोघींच्याही या भूमिका अनेक वर्ष प्रेक्षकांच्या स्मरणात राहतील ह्याची मी प्रेक्षकांना खात्री देतो. तर ही सगळी मंडळी आली आणि मग कसं होतं ना की जेव्हा एक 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 नावं आपण ऐकत जातो तेव्हा प्रत्येकाचाच एक कॉन्फिडन्स वाढत जातो.
हम्म.
अच्छा हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत, अशी तंत्रज्ञ मंडळी पण येत गेली. सगळी उत्कृष्ट तंत्रज्ञ मंडळी एकत्र आली आणि ही हा सगळा डोलारा उभारण्याचं जे जे काय म्हणतो आपण जे धैर्य मला दिलं ते नितीननी पूर्णपणे दिलं, त्याचं सगळं श्रेय त्याला आहे. याच प्रवासात शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई, मंगेश परुळेकर आणि आमचे संजय पोद्दार असे सहनिर्माते एकत्र आले आणि हा सगळा डोलारा उभा राहिला आणि असंभव वाटणारा हा टास्क संभव झाला.
कमाल. एकंदरीत असंभवला संभव करण्यासाठी पैसा लागणार होता आणि त्याची निर्मिती नितीन सरांनी केली आहे. सर, तुम्ही असंभवला कसं निवडलं? आतापर्यंत तुम्ही चाळीस पेक्षा जास्त चित्रपटांची निर्मिती केली आहे आणि त्याच्यात मग असंभवच का?
कथानक त्याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी गोष्ट मला जी सांगितली तर ती मला असं वाटलं की ही संधी मी सोडली नाही पाहिजे, हा सिनेमा माझा मिळालाच पाहिजे. म्हणून मग मी सचितला म्हटलं की काही झालं तरी मी याचा भाग आहे, कधी आपण करायचं कसं करायचं आपण नंतर ठरवू, पण मी याचा भाग असेन. सो गोष्टीमुळेच मी खरं तर निवडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सचित, कारण आमच्या दोघांची मी जर जेव्हा पहिला सिनेमा केला वळू, तेव्हा त्याचा दिग्दर्शनाचा पहिला सिनेमा चालला होता साडेमाडेतीन.
हम्म.
तेव्हापासून आम्ही दोघं एकमेकांशी सतत बोलायचो आणि आमचं असं चाललं होतं की काहीतरी करू करू आपण, पण काय करावं ह्या तोपर्यंत कळत नव्हतं. ते कोविडने संधी दिली ती आम्हाला.
आम्ही आम्ही एका स्टुडिओत काम करत होतो पोस्ट प्रोडक्शनचं, तर गिरीश कुलकर्णी, उमेश आणि नितीन एकत्र असायचे आणि मी तिथे असायचो, त्यामुळे तिथे आमची मैत्री खऱ्या अर्थाने झाली.
हम्म.
सो त्यामुळे असं ठरवलं की नाही, आपण म्हणजे असे समविचारी माणसं आहोत आणि आपल्याला एक चांगली फिल्म करायची तर आपण एकत्र येऊन एक उत्तम सिनेमा करू, आणि हा तो सिनेमा आहे.
कमाल. एकंदरीत प्रियाताईकडे जाते. आम्ही दोघी नंतर तुम्ही परत एकदा स्क्रीन शेअर करत आहात, तर किती मजा आली मुक्ताताईसोबत काम करताना परत, आणि asambhav हा चित्रपट तू का निवडला?
Asambhav हा चित्रपट मी का निवडला? Ton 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 ton. सगळ्यांना ह्याची खूप उत्सुकता आहे. तर त्याचं उत्तर तुम्ही आता एक, मला असं वाटतं की आता आपण एक असं काम करूया आणि मग मी हे
हम्म.
बावीस तारखेला फक्त प्रियाची प्रेस कॉन्फरन्स असेल.
एवढ्यासाठीच नाही, हा बावीस तारखेला मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आणि त्यात मी तुम्हाला सांगणार सगळं.
का निवडला?
किंवा आपण उलट करूया, बावीस तारखेला तुम्ही मला कमेंट्स मध्ये चित्रपट बघून येऊन सांगा की आता म्हणजे तुम्ही असं सांगणार ह्याची मला खात्री आहे की हा आता मला कळलं की तू सिनेमा का केलास, thank you for doing this. Basically of course सगळे जसं म्हणतात तसं कथा तर आहेच, कारण जर कथा चांगली नसेल तर काहीच पुढे त्याचं घडू शकत नाही. त्यामुळे ती तर बेसिक गरज असते चित्रपटाची, जी उत्तमच आहे. आणि मी जे सातत्याने म्हणते ते म्हणजे प्रत्येक पात्राचे कॅरेक्टर आर्क्स, ग्राफ्स खूप सुंदररित्या लिहिले गेलेत ह्या चित्रपटात. माझ्या वाट्याला आलेलं जे चॅलेंज आहे अभिनेत्री म्हणून ह्या चित्रपटाच्या निमित्ताने, ते माझ्यासाठी खरंच खूप आव्हानात्मक होतं आणि हर तऱ्हेने होतं.
हम्म.
म्हणजे आपण असं करू शकतो का, आपण असे वाटू शकतो का, आपण हे लोकांना पटवून देऊ शकतो का, आपल्यालाच मुळात ते करता येण्यात इतकं कन्व्हिक्शन आपल्यात आहे का, असे सगळे प्रश्न पडत होते.
हम्म.
आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला टीमचं, दिग्दर्शकाचं, लेखकाचं, निर्मात्यांचं ते कन्व्हिक्शन असतं आणि ते तुमच्यावरती तेवढा विश्वास ठेवतात, तेव्हा मग तुम्हालाही थोडा धीर होतो स्वतःवर हा विश्वास ठेवण्यासाठी की हो, let me try and see. आणि त्याच्यातच पुढचं दुसरं उत्तर असं आहे की ही हे जे एक चॅलेंज किंवा हे जे एक आव्हान स्वीकारत होते त्यावेळेला थोडंसं टेन्शन म्हणण्यापेक्षा एक थोडा गुड नर्वसनेस असतो तो होता, पण मला ह्याचं खूप आश्वासक खात्री होती की मुक्ता तिथे आहे.
हम्म. हम्म.
I am linking it to your other question जे तू म्हणालीस की आम्ही दोघी नंतर तुम्ही परत काम करताय ते, तर मला असं वाटतं की ज्यावेळेला मला माहितीये की सचित बरोबर मी पहिल्यांदा काम करणार आहे त्याची मला एक्साइटमेंट होती.
हम्म. हम्म.
मी त्याचं काम बघत आली आहे, त्याला हिरो म्हणून बघत आले आहे आणि मला ते खूप आवडत आलंय आणि आता <laughs> आता त्याची हिरोईन होणार आहे मी, ह्याची मला एक्साइटमेंट होती. त्याच्या दिग्दर्शनात काम करण्याची एक्साइटमेंट होती. आणि त्याचबरोबर एक्साइटमेंट एकीकडे आणि जे आपल्याला अभिनेत्री म्हणून तिकडे आल्यानंतर काम करताना जे ग्राउंडिंग लागतं, जे जो कामातला विश्वास लागतो किंवा जे जी स्थिरता आपल्यात यावी असं वाटतं, तर मला असं वाटतं की माझ्यासाठी ते ग्राउंडिंग मुक्ता होती.
हम्म.
माझ्यासाठी ते ग्राउंडिंग आणि विश्वास मुक्ता होती की मला माझं हे नक्की होतं की मुक्ता करते ना, okay then I can take this. मला मला बघू आता मी हे धाडस करण्याचा विचार करू शकते कारण मला माहितीये की and I am not saying की दिग्दर्शक, निर्माते, लेखक हे सगळे तिकडे असतात, हे सगळेच हे असतात, पण तरीही कुठेतरी हा एक विश्वास लागतो की हळूच एक आपला हँड होल्ड कोणीतरी करतं ना आणि म्हणतं की बरोबर बरोबर कर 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 तू
हम्म. हम्म. कम्फर्ट.
आपला माणूस.
कर, हा, तर तसं एक आपलं माणूस मला सेटवरती असणार होतं ह्याची मला खात्री होती. त्यामुळे आणि अगदीच ह्या सगळ्या टीमचे मनापासून आभार आहेत, कारण माझी खरंच खूप लास्ट एंट्री झाली आणि खूप लिमिटेड डेट्स अवेलेबल होत्या, कारण शेड्यूल मॅच होत नव्हतं वगैरे वगैरे.
हम्म.
माझं प्री डिसाइडेड प्रयोग आणि सिंगापूर दौरा वगैरे बरंच काय काय होतं. पण त्या सगळ्यामध्ये त्यांनी अजिबात कारकूर न करता अवेलेबल तारखांमध्ये कदाचित त्यांचीच माझ्यापेक्षा जास्त ओढाताण झाली असेल, पण ते करून त्यांनी खूप सुंदररित्या उरकलं नाही, खूप छान मॅनेज केलं. सो उरकणं हा पण एक चॉईस असतो जे त्यांनी नाही केलं. मला वाटतं असा सुखद अनुभव या चित्रपटाच्या दृष्टीने मला मिळाला आणि हा थरारपट तुम्ही अनुभवा.
आणि या दोघींच्या मैत्रीचा एक छोटासा निर्माते दिग्दर्शक म्हणून जो काही फायदा आहे तो मी सांगतो की प्रियाला सोडायचंय म्हणून मुक्तानी तीन तीन चार चार वाजेपर्यंत रात्री शूटिंग केला, कोणतीही काकू न करता.
हम्म.
आणि मला फक्त म्हणजे मला हे मुक्ताचंही कौतुक वाटतं आणि प्रियाचंही कौतुक वाटतं हो, की मला फक्त मुक्ताला मी एवढंच सांगत होतो की Mukta I am very sorry, कारण ती आधी चार दिवस शूटिंग करत होती त्यात, आणि तिला प्रियाला जरी थंडी वाजत नसली तरी मुक्ताला वाजत होती, <laughs> ही फॅक्ट मला कळत होती. आणि त्यात ते जे टेम्परेचर रात्री तीन आणि चार वाजता असायचं ते झिरो नंतर ते direct minus three minus four मध्ये जायचं. त्यामुळे मेनली तिचा थंडी हा इश्यू मला माहिती होता. त्यात एवढ्या रात्री जागून इतके महत्वाचे सीन करायचे, कारण या दोघींचा तर एक अफलातून सीन होता. तरी कुठेही मुक्तानी कधीच एकदाही असं म्हटलं नाही, नाही नाही प्रियाला सोडायचं ना आपण करूया, प्रियाला सोडायचं ना आपण करूया. आणि प्रियानीही तिचं काम कुठेही आम्हाला प्रेशर नाही दिलं की आता मला या तारखेला जायचं बघा तुम्ही वगैरे. म्हणजे आपल्याला माहिती असतं तरी एखादा माणूस उगाच आपल्याला डोक्यावर बसतो ना, तसं तिने एकदाही नाही केलं. ती म्हणे मला काही टेन्शन नाही, मी तुला तारखा दिलेल्या आहेत त्याचं तू कसं काय करायचं ते. पण त्या दोघींच्या मैत्रीमुळे वी आर ब्लेस्ड की ही जी पॉझिटिव्हिटी होती ना सेटवर, त्यामुळेच हे असंभव गोष्ट संभव झाली.
कमाल. मुक्ताताईकडे जाते. ताई, रहस्यपट त्यात तुझी तुझा डबल रोल आहे, तर तुला ते किती चॅलेंजिंग होतं करायला?
येस, होतं, चॅलेंजिंग होतच. पण हे मला वाटतं अशा प्रकारच्या सिनेमात प्रत्येक भूमिका साकारणाऱ्या माणसासाठी ते चॅलेंजिंग आहे. म्हणजे निर्मिती मूल्यांपासून म्हणते मी, कारण ते ते जेवढं टू डी म्हणजे अक्षरांमध्ये असताना जेवढं इंटरेस्टिंग वाटत असतं ती कथा गुंतागुंतीची, तेवढी ती प्रेझेंट करणं खूप अवघड असतं.
हम्म.
शेवटच्या क्षणापर्यंत त्याचा तो बॅलन्स सांभाळायला लागतो. प्रत्येक पात्रावर संशय येणं असतं, ते जे सगळं आहे ते सगळे कंगोरे जपायला लागतात अभिनय करताना, किंवा बॅकग्राऊंड स्कोअर पर्यंत सगळं ते तो एलिमेंट जपायला लागतो.
हम्म.
त्यामुळे ते चॅलेंजिंग होतच होतं. पण दोन भूमिका असल्यामुळे ऍक्टर म्हणून एक्साइटिंग पण होतं की दोन काळातल्या दोन व्यक्तिरेखा साकारायला मिळाल्या आणि चांगल्या चांगल्या लिहिल्या हा एक भाग आणि सचितनी फार चांगल्या डेव्हलप केल्या पण.
हम्म.
म्हणजे त्या त्या जेव्हा प्रत्यक्ष साकारायला उभं राहिलो तेव्हा त्याचे जे काही सूचना होत्या, जे काही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो काम करत होता, त्यांनी खूप मदत झाली. किंवा त्यांनी दोन रोल करताना काही बेसिक रूल्स सांगितले की एक्स्ट्रीम चेंजेस अशा पद्धतीने आपण काम नाही करणार. आता ताई काही बदल करू नकोस की वेगळ्या आवाजातच बोलते, वेगळं पोश्चरच काहीतरी घेतलं, एवढं काही नकोय.
हम्म. हम्म.
ते त्या नॉर्मल दोन व्यक्ती आहेत, दोन काळातले ते कथानायक नायिका आहेत. म्हणजे असं काहीतरी पटकन वर्किंग वर्किंग करायला, कारण एक्साइट होतो ना नट की आता मजा दोन रोल, तर तसं न करता आपण कुठल्या लाईनवर ते करूया, काय करूया, त्याच्या स्वभावावर करूया का, त्या दोन काळांमधला फरक आहे त्यावर करूया का, ह्याच्यातनं खूप छान त्यांनी फुलवलं आणि ते फॉलो करायला मला मजा आली.
हम्म. बरोबर. दोन रोल. हम्म. एक सुंदर गाणं आलंय चित्रपटातलं, त्याचं शूटिंग खूप सुंदर झालंय आणि दोघं पण एकदम म्हणजे मला कंपॅरिझन नाही करायचंय पण मला बॉलिवूडच्या पेक्षा पण सुंदर गाणं दिसलं. म्हणजे याच्या आधी मी ते काजल आणि शाहरुख खानला असं ते रोमॅन्स आणि इतकं छान करताना बघितलं, तुमच्या दोघांचं गाणं ते छान झालंय. त्या शूटिंग दरम्यानचं काही सांगता येत असेल तर?
<laughs> तेही खूप चॅलेंजिंग होतं. ते गाणं आम्ही मसुरीमध्ये शूट केलं आणि जेव्हा आम्ही रेकी करायला गेलो तेव्हा तिथे प्रचंड ढग होते आणि अरे वा वा, हे काय सुंदर लोकेशन आहे.
हम्म.
आणि जेव्हा आम्ही ऍक्च्युअल शूटिंगला गेलो तेव्हा तिथे ढगच नव्हते आणि आमचं झालं आता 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 काय करायचं, ढगच नाहीये तिथे. आणि दिवस कमी होते त्या दिवसांमध्ये, ते साध्य करायचं होतं, पण तरी आम्ही ते शूटिंग सुरू केलं आणि अचानक आम्हाला असे ढग येताना दिसले आणि मी आणि मुक्ता, हे सचित मुक्ता म्हणजे ढग आले, ढग आले, ढग आले. म्हणजे ते इतकं म्हणजे ते इतकं सगळं अविस्मरणीय तो अनुभव होता. मुक्ताचं मला एकच कौतुक करावं असं वाटतं की एकदा असं झालं की आम्ही एका टापूवर होतो जिकडे आमची ती सिग्नेचर स्टेप आहे, आम्ही दोघंही असे मागे जातो, तिकडे ती स्टेप करताना सूर्यासमोर ढग आले आणि लाईटच गेला आणि खालती प्रसाद बेंडे जो आमचा डीओपी आहे तो म्हणला एक पाच मिनिट रुकना पडेगा आणि आम्हाला जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं तिथे थांबावं लागलं आणि तिथे काही खुर्ची नाही, काही नाही. त्यात मुक्तानी हाय हिल्स आहेत म्हणून चढताना त्रास नको म्हणून ती अनवाणी होती, पण एकदाही काकू न करता ती वीस पंचवीस मिनिटं शांतपणे उभी होती. मी पॅनिक होत होतो, मी सांगतो अरे जरा चेअर दो, त्यांना बसायला द्या. सचित तू शांत हो, तू शांत हो, एवढंच ती मला सारखं म्हणत होती. कारण मलाच ते म्हणत सूर्यासमोर ढग आले त्याला तू काही करू शकत नाहीयेस, काही कोणाचा दोष नाही, आपण थांबूया. पण इतक्या सगळ्या अडचणींवर मात करून, म्हणजे अनेक ठिकाणी ते तो जो किल्ला आहे त्या ज्या किल्ल्यावर आम्ही ते गाणं केलेलं आहे काही भाग, तिकडे व्हॅनिटी व्हॅन किंवा कुठल्याही पद्धतीची खूप प्रकारची गाडीच जाऊ शकत नव्हती. सो आणि तो असा खडबडीत रस्ता होता, तिकडनं आमचे सगळे टेक्निशियन त्यांचं सगळं सामान वीस ते पंचवीस मिनिटं चालत, इतकं जड सामान, जिमी जीप असेल किंवा सगळ्याच गोष्टी चालत घेऊन गेले.
हम्म.
म्हणजे अक्षरशः सगळं युनिट ज्यांना जे जमेल ते वस्तू उचलून त्यांना मदत करत होतं.
आणि अशा ठिकाणी पोहोचायचं आधी चालत चालत आणि मग ते सगळं रोमॅन्टिक शूटिंग करायचं, हे खरंच फार दिसताना जितकं छान दिसतं तितकंच ते पेशन्स आणि खूप काय म्हणूया मेहनतीचं काम आहे.
हम्म. Patience.
आणि अमित राजनी हे अप्रतिम असं गाणं केलेलं आहे. हर्षवर्धन वावरे आणि शिल्पा पै ते अप्रतिम गायले आहेत आणि क्षितिज पटवर्धननी फार सुंदर शब्द लिहिले आहेत. आणि मी सतत ऐकतोय की गाणं खूप आवडतंय, भरभरून कमेंट्स येत आहेत, खूप खूप जास्त प्रमाणात त्याला लाईक्स आलेले आहेत आणि इतकं भरून पावलो आम्ही की किती छान. म्हणजे आज तू पण जी कॉम्प्लिमेंट दिली की इतके इतकं ते छान दिसतंय, आम्ही छान दिसतोय, हे ऐकायला कोणाला बरं नाही वाटत.
I still remember your walk. तो जो काही चालत येतोय ना, त्यासाठी हा असं झालेलं मला.
अरे अगं चौथीत होतीस ना तू.
छोटी होती. <laughs> मला नितीन सरांकडे जायला आवडेल.
<laughs>
असंभव हा चित्रपट तुम्ही निर्मिती करताय, एक इंडिपेंडंट निर्माता म्हणून तुम्ही उभे राहता आणि जे काही मनाचे श्लोकच्या वेळेस झालं होतं ते अतिशय चुकीचं होतं, पण या सगळ्या गोष्टीतनं पुढे तुम्ही कसं जाता? आणि मला यांना पण विचारायला आवडेल की हे जे प्रकरण घडलं होतं त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण की लास्ट टाइम प्रियाने भरभरून कौतुक केलेलं का इंडिपेंडंट निर्मात्याच्या सोबत तुम्ही उभं राहायला पाहिजे. एकंदरीत चित्रपटगृहात मिळणारा रिस्पॉन्स म्हणजे थिएटर अवेलेबल नसतात मराठी चित्रपटांना आणि बाकीच्या गोष्टी, या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
खरं तर इंडिपेंडंट निर्माता म्हणजे मी, माझी सगळी खरं तर स्ट्रॉंग टीम आहे माझ्याबरोबर. सचित आहे, शर्मिष्ठा आहे, तेजस आहे.
हम्म.
त्यामुळे या सिनेमाला मला खूप चांगलं पाठबळ आहे. मंगेश परुळेकर आहेत, संजय पोद्दार आहेत. चॅलेंजिंग मराठी सिनेमासाठी आहेच, आपल्याकडे खूप कॉम्पिटिशन आहे, सगळ्यांना माहिती आहे. वर्षानुवर्ष आपण तेच बोलतो आहोत की हिंदीची आहे, मग हॉलिवूडची आहे, परत साऊथ इंडियन सिनेमाची आहे.
हम्म.
याच्यामधनं शोज मिळणं, थिएटर्स मिळणं, चांगले सिनेमे बनवण्यासाठी चांगलं बजेट्स मिळणं, हे सगळं आपल्याला आता नित्यनियमाचं झालेलं आहे. सो त्यासाठी प्रेक्षक तयार करण्यासाठी एक चांगला सिनेमा, चांगली कथा, चांगली टीम, चांगल्या कलाकार यांना बरोबर घेऊन करणं, हा एक प्रयत्न करत राहणं आणि तो मनापासून करत राहणं, ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि मला दुसरं काही येतही नाही करता, हा माझा प्रॉब्लेम आहे. मला फक्त सिनेमाच बनवता येतो. सो त्यामुळे मी हे करतो. काही सिनेमांच्या बाबतीत म्हणजे आता मी मगाच तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर ते काही आपण आपले प्रयत्न करायचे, आपण मनापासून सिनेमा करायचा, लोकांपर्यंत पोहोचवायचा.
हम्म.
काही जणांना त्याच्याबद्दल जर आवडलं, काही आक्षेप असेल तर त्यांचा त्यांचा वैयक्तिक मुद्दा होता असं मला वाटतं, किंवा त्यांचा काही वेगळा अजेंडा असेल. सिनेमा निर्मिती करताना त्याचा त्रास आणि खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानंतर काय होतं हे याची जाणीव खरं त्यांना जर झाली तर त्याचं खूप बरं होईल मला असं वाटतं. त्याचा विचार त्यांनी करावा, कारण एक माणूस नाही, त्याच्यावर असंख्य कुटुंब अवलंबून असतात. सो त्यांचं पण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे असं कुठल्याही गोष्ट करताना सारासार विचार करायला पाहिजे, इंडस्ट्री म्हणूनही विचार करायला पाहिजे आणि मग त्याच्यावर आक्षेप नोंदवला पाहिजे असं मला वाटतं आणि त्याची एक पद्धत असली पाहिजे. सो ते दुर्दैवी होतं जे काय झालं ते, पण मला असं वाटतं की त्याच्यातून आम्ही पुढे गेलेलो आहोत, आम्ही ते पाठीमागे टाकले आणि आता मी नव्या उमेदीने ह्या सगळी माणसं, सगळी इंडस्ट्री पाठीमागे उभी राहिली आणि ते फक्त सिनेमावर प्रेम करणारी सगळी माणसं आहेत, तर ते ह्या सिनेमाच्या पाठीमागे पण उभे राहतील आणि प्रेक्षकही ह्या सिनेमाला तेवढाच मला असं वाटतं की प्रेम करून पाठिंबा देतील.
हम्म. शेवटचा प्रश्न विचारते, पुनर्जन्म हा कॉन्सेप्ट आहे चित्रपटात. खऱ्या आयुष्यात जर सगळ्यांना पुनर्जन्म भेटला तर आतापर्यंत दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही जे आयुष्यात जगलाय त्यातली कुठली गोष्ट करायला आवडेल पुनर्जन्मात?
पुढच्या जन्मात, आधी मी पुढच्या जन्मात माणूसच होणार की नाही हे, पुढच्या जन्मात मी माणूसच होणार की नाही हे कुठे माहितीये, तर मग ती गोष्ट कशी करा माहित नाही.
पण तरी जर प्रिया म्हणून काही गोष्ट करायची असेल तर ती काय असेल?
खरं तर मी, अ, मी नाही कधी ह्या गोष्टींचा विचार केला आणि ऍक्च्युली खरं तर मला असं वाटतं की हे मी, अ, अ, करायला हवी होती तयारी, कारण बरेच लोक पुनर्जन्म आणि पास्ट याच्याबद्दल प्रश्न विचारतात इंटरव्ह्यूज मध्ये आणि नाहीये माझ्याकडे उत्तर, कारण मी खरंच खूप प्रेझेंटमध्ये जगणारी मुलगी आहे आणि मला असं वाटतं की एक आयुष्य आहे, पुढचं काय आहे ते आपल्याला कोणी बघितलं नाहीये.
हम्म.
हे जे आहे दिलेलं आहे त्याच्यात रोज चांगलं जगूया, रोज लोकांना चांगलं फील करूया, स्वतःही चांगलं जगूया. असं नाही की वाईट दिवस येत नाहीत आणि कधी कोणी सॅड होत नाही, पण त्याच्यावर मात करून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करत राहूया. I think हे आयुष्य जरी, हा जन्म जरी मला छान जगता आला तरी माझ्यासाठी खूप आहे.
मुक्ताताई, तू
तू काय विचारलंस?
जर पुनर्जन्म झाला आणि मुक्ता म्हणूनच जर झाला तर पण दोन हजार पंचवीस पर्यंत जे काय आयुष्य जगली आहे त्यातलं पुढे काय करायला आवडेल त्या जन्मात?
पुढच्या जन्मात.
मुक्ता म्हणूनच झाला तर मला ऍक्टर व्हायला आवडेल परत.
म्हणजे मला जर विचारलं, हा सेम माझं जर्नलिस्ट
<laughs>
सेम तुझं?
जर्नलिस्ट बनायलाच आवडेल.
अच्छा, ओके.
हा,
नाही, माझंही सेम उत्तर आहे. जर का सचित म्हणूनच पुन्हा जन्म झाला तर मी जे क्षेत्र निवडलं आहे तेच क्षेत्र मला पुन्हा निवडावंसं वाटेल आणि तीच माणसं पुन्हा माझ्या आयुष्यात असावीत असं मला वाटेल.
सर,
चांगली माणसं आली रे तुझ्या आयुष्यात.
हो, खूप.
म्हणजे मी मगाशीच उत्तर दिलं, मला दुसरं काही करताच येत नाही, त्यामुळे मला तेच करावं असं <laughs> करायला आवडेल.
खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिसादासाठी. आणि काय अपील कराल चित्रपटाबद्दल?
एकवीस नोव्हेंबरला चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट बघा.
आणि बावीस नोव्हेंबरला कमेंटमध्ये सांगा की प्रियाने हा चित्रपट का केला.
करेक्ट.
हा,
Yes, thank you, thank you so much.
thank you.